नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा होता की अनधिकृत बांधकामांवरती मी आंदोलन केलं आणि काल रशीद कंपाऊंडला 14 कोटी रुपयाचं ड्रग्ज पकडण्यात आलं. आता रशीद कंपाऊंडला जे 14 कोटीचं ड्रग्ज पकडलंय, ज्या गाल्यात ते ड्रग्ज बनवतो तो गाला सुद्धा अनधिकृत आहे आणि हा गाला अनधिकृत असताना याला पाठिंबा दिला तेच सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे सारखे आणि तेच आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी सारखे यांनीच त्या गाल्यांना पाठिंबा दिलाय आणि ते गाले निर्माण झालेत आणि त्या गाल्यांमध्ये हे असे प्रकार सुरू आहेत. म्हणून मी अनधिकृत बांधकामाविरोधात लढतो, कारण की अनधिकृत बांधकामामध्येच हे अनधिकृत कामं चालतात. मग निलेश म्हात्रे यांनी माझ्यावरती जाऊन 353 दाखल केला, तर 353ला मला काही फरक पडत नाही. मी 3 तारखेला, जेणेकरून मी उद्या मंगळवारी आयुक्तांची भेट घेणार आणि 3 तारखेला मी निलेश म्हात्रे किंवा आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांच्या घरासमोर अर्धनग्न आंदोलन करणार. मग यात काय कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्व ते जबाबदार असतील. जोपर्यंत माझे जे विषय गौरायपाड्यातील अनधिकृत बांधकाम आलोकचं, त्यानंतर तुंगार फाट्यावरील अनधिकृत बांधकाम बिपिन खोखाणी यांचं, त्याच्यानंतर मग बजरंगी ढाब्याच्या शेजारी सद्गुरू इंडस्ट्री जिचं बांधकाम जयेश नंदा यांचं आहे, या सर्व बांधकामांवर जर कारवाई झाली नाही तर 100% मी आंदोलन करणार. जय maharashtra.